नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती रावरी उपबाजार वांबोरे येथील आजचे म्हणजे दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसचे चे कांदा बाजार भाव मित्रांनो वांबोरे येथे आज गावरा कांद्याच्या एकोणसात हजार दोनशे अठ्ठेचाळीस कांदा गोण्यांची ही दाखल झाली होती त्यामध्ये काही लॉटला एक हजार सहाशे रुपयांपासून एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत बाजार भाव मिळाला आहे तर एक नंबर क्वालिटीचा कांदा एक हजार एकशे पाच रुपयांपासून एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे दोन नंबर क्वालिटीचे सा कांदे सातशे पाच रुपयांपासून एक हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकलेत तीन नंबर क्वालिटीच्या कांद्याला शंभर रुपयांपासून सातशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे आणि गोल्टी कांदा आज पाचशे रुपयांपासून एक हजार रुपये क्विंटलपर्यंत कृषी उत्पन्न बाजार समिती वांबोरे येथे विकला गेलेला आहे तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान